मॉनिटायझेशन करू शकतं हे सुद्धा कोणाच्या डोक्यात येत नाही. तिथं तुम्ही त्याच्यामध्ये सहमालक आहात आणि म्हणजे या क्षेत्रातच काम करायचं किंवा याचंच सहमालक व्हायचं, या कंपनीशी जोडून घ्यायचं, याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
मी नेहमी मला कॉन्टेंट आवडतं, कारण कॉन्टेंटच तुम्हाला लोकांपर्यंत पोचवू शकतं. आणि मी नेहमी बी टू सी बिझनेस केलेला आहे, म्हणजे बिझनेस टू कस्टमर किंवा डी टू सी त्याला म्हणतात, डायरेक्ट टू कस्टमरचाच बिझनेस केलेला आहे.
हम्म.
आणि याच्यामध्ये तुम्हाला नेहमीच जाहिरात करावं लागतं आणि जाहिरातीसाठी तुम्हाला जो कस्टमर ॲक्विजिशन कॉस्ट ज्याला म्हणतो आपण, ह्या सगळ्या टर्मिनॉलॉजीज आहेत ना, हे मागच्या पाच सात वर्षात, दहा वर्षात लोकांना जाणीव झालेल्या आहेत.
हम्म.
तर customer acquisition cost is totally dependent on the advertising investment जे तुम्ही करता आणि त्यासाठी तुम्हाला कॉन्टेंट लागतं.
हम्म हम्म.
तुम्ही रेडिओवर जाहिरात दिली, टी व्हीवर जाहिरात दिली किंवा मुंबई तकवर जर जाहिरात दिली तर ते जाहिरात कुठे दिसते? चांगल्या कॉन्टेंटच्या अधेमध्ये, अगोदर किंवा कॉन्टेंटच्या आतमध्ये तुम्हाला ती जाहिरात दिसते, ज्याला आपण इनफिल्म ब्रँडिंग म्हणतो.
किंवा नंतर. हम्म.
तर मला नेहमी माझे असे अनेक उद्योग आहेत, जसं मी एक स्ट्रॅटेजिक ग्रोथ इन्व्हेस्टर असल्यामुळे माझे अनेक उद्योग आहेत आणि प्रत्येक उद्योगामध्ये मला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो असतो तो असतो कस्टमर ॲक्विजिशन कॉस्टचा.
अच्छा.
जर एखाद्या कस्टमरला अक्वायर करण्यासाठी मला हजार रुपये लागत असतील आणि माझ्या कॉम्पिटिटरला जर सहाशे रुपये लागत असतील तर I lose the competitive edge.
हम्म.
माझा प्रोडक्ट किती चांगला आहे, सर्व्हिस किती चांगली आहे, तो तर नंतरचा भाग झाला, पण सुरुवातीला I have to compete with my customer acquisition cost. तर त्याच्यासाठी इकोसिस्टम बनवणं फार गरजेचं आहे की how can you reduce your customer acquisition cost. कस्टमरला अक्वायर केल्यानंतर कस्टमरचा तुमच्याबरोबरचा अनुभव, त्याला मिळालेली तुमच्याकडनंची value, that will determine whether whether that customer will give you repeat business or not.
हम्म हम्म.
पण त्या अगोदर कस्टमरला अक्वायर करण्यासाठी जी कॉस्ट आहे ती कशी आपण कमीत कमी आणू शकतो याचा प्रयत्न करणं फार महत्त्वाचं आहे.